गेल्या 24 घंटे ते 36 घंट्यापासून गंगाखेड, परभणी जिल्हा, ग्रामीण व शहरी कंटिन्यू रात्री 24 घंट्यापासून मुसळधार पाऊस पडत आहे सारखा. अतिवृष्टीचा निसर्गानं दिला इशारा बळीराजाला. ज्या बी तिथे गंगेच्या काठचे गावं किंवा नदीच्या काठच्या लोकांनी आपल्या शेतीमध्ये पाण्यापासून दूर राहा, सावधान राहा. आपले रेनकोट स्विमिंगचे हे घालून आपण बंदोबस्तमध्ये राहा, असे महसूल विभाग, कलेक्टर ऑफिस, बचाव पथक यांच्याकडून सर्वांना सूचना आहेत की गंगाच्या काठचे गावं व गंगा या पाण्यापासून बचाव करा. अतिवृष्टीचा खूप मोठा पावसाने कहर माजलेला आहे. थेट गंगाखेडून लाईव्ह करीत आहे. पहा, पाणी पाणीच पाणी झालेलं आहे. घराच्या बाजूला पण पाणीच, जिकडं तिकडं पाणी. सगळीकडे पाऊस पाऊस आहे. कव्हरेज सुद्धा घ्यायला चान्स भेटना, कारण कॅमेरा चलाना. पाऊस इतका चालला आहे की भरपूर पाऊस चालला आहे, म्हणून लाईव्ह आपल्यापर्यंत घराच्या परिस्थिती सर्व पाणीच पाणी झालेलं आहे. आपण पहा, जिथं असताना तिथं पाहून घराच्या बाहेर हे निघू नका. पाणी खूप मर्यादेच्या बाहेर वाढलेलं आहे. नदी, नाले, गंगा तुफान वाहत आहे आणि गंगाच्या काठचे घरं फिरं या लोकांनी थोडं स्थलांतर करा. नदीच्या काठचे घरं, जे बी नाल्या पिल्याच्या घरं बाजूला अशी शेतकरी असो, या लोकांनी आपला जीवाचा सुखरूप काळजी घ्या. जनावरं, बैल, म्हशी हे ढोरंगुरं हे थोडं पाण्याच्या बाजूला बांधा, कारण रात्रीचा इतका मर्यादेच्या बाहेर पाणी पडत आहे की डॅममध्ये सुद्धा पाणी ठेवाय, साठवण ठेवाय जागा नाही. त्याच्यामुळं वरून पाणी सोडित आहेत. आपल्याला त्या पाण्यापासून धोका होईल आणि होणारच 100%. तसे आपण काळजी घ्या. Jantecha karndhar news आपल्यापर्यंत ही बातमी लाईव्ह पोहोचित आहे. पहा, तिथं असताना तिथं.